माजी आमदार अरुण जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी राजेश बाठिया प्रतिष्ठानच्या वतीने दिल्ली गेट येथील शनी मारुती मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी भाजपा ओबीसी जनमोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सागर मुर्तडकर, राजेश बाठिया, हेमंत भूतकर, मुकुल गंधे, अमोल नागापुरे, विनोद साळवे, तुकाराम बोरुडे, गोपीनाथ पवार, आनंद पुंड, रावसाहेब काळे, गणेश सुंबे, अभिनंदन बाठिया आदी उपस्थित होते. सर्व अहिल्यानगर शहराचे लाडके नेतृत्व अरुण काका यांना उत्तम आरोग्य लाभावे याकरिता शनी मारुती भक्तांच्या मागणीला नक्कीच यश देईल. सर्व शनी भक्तांनी शनी महाराजांना साकडे घातले आहे. काका हे समाजाला आधार देणारे लोकप्रिय नेतृत्व असून ते लवकर बरे होऊन नगरकरांच्या सेवेत दाखल होतील, असे मत राजेश बाठिया यांनी व्यक्त केले.
हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय अरुण काका जगताप साहेब हे यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी दिल्ली गेट येथे शनी मंदिरात आपण महाआरती आयोजित केली होती. त्या आयोजित आरतीच्या निमित्ताने माननीय भारतीय जनता पार्टीचे ओबीसी जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी भुजबळ, त्याच्यानंतर बोलेगाव येथील तुकारामजी बोर्डे, त्यानंतर पवारसाहेब, त्यानंतर सागरजी मुर्तडक वर्चस्व ग्रुपचे अध्यक्ष, असे अनेक जण इथं उपस्थितच होते. तरी अरुण काकाजी यांना लवकरात लवकर बरे व्हावे अशी भगवान हनुमान चरणी प्रार्थना करतो, शनिदेव चरणी प्रार्थना करतो, पांडुरंगाचरणी प्रार्थना करून मी माझं मनोगत पूर्ण करतो. जय श्रीराम.
आज श्रीराम भक्त हनुमान यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त दिल्ली गेट शनी मारुती मंदिर येथे सर्व भाविकाच्या वतीने आज या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या आरतीचं कारण असं आहे, आपले सर्वांचे लाडके माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती स्वस्थ व्हावं आणि लवकरच बरे व्हावं ही सर्व नगरकरांची इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी आरती करून श्री हनुमानजींना ही मागणी केली की लवकरात लवकर ते काका बरे व्हावे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.